Bigg Boss Marathi season 5चा पहिला आठवडा हा संपलेला आहे आणि याच पहिल्या आठवड्यामध्ये कुठल्या कुठल्या सदस्यांनी बिग बॉसचं घर हादरवलं किंवा कोण जास्त हिट झाले त्यांची चर्चा आज आपण करणार आहोत. तेच असे टॉप 7 सदस्य आहेत, त्यांचे नाव मी तुम्हाला सांगणार आहे, त्यांच्यामुळे पहिला आठवडा गाजलेला आहे. सर्वात प्रथम तुम्ही काहीही म्हणा, तुम्ही इग्नोर करा, काही पण करा त्या व्यक्तीला, ती आहे निक्की. आणि तिथे स्पष्टपणे रितेश भाऊनी देखील सांगितलं की ही जी आहे हिच्यामुळेच पहिला आठवडा जो काय गाजलेला आहे तो फक्त हिच्यामुळे गाजलेला आहे, पण हे जी आहे ती हिच्यामुळे खरंच खूप जास्त TRP हा बिग बॉसला मिळालेला आहे. त्यानंतर दुसऱ्या नंबरवर येतो अरबाज पटेल. त्यानंतर आपल्याला तिकडे बघायला मिळते जान्हवी किल्लेकर. जान्हवी किल्लेकर देखील तिकडे खूप निगेटिव्ह प्रकारे तिचा रोल प्ले करायचा प्रयत्न करत आहे. त्याच्यानंतर आर्या, तुम्हाला जसं माहिती आहे की आर्या जाधव जी आहे तिचं आणि जान्हवीचं देखील भांडण झालं, ती पण देखील खूप जास्त तिकडे दिसली आपल्याला. तिचा एक जो प्रोमो आहे तो खूप व्हायरल झाला होता, ती माझं ऐकायचं ऐकावं लागेल काहीतरी अशा प्रकारे जी गोष्ट बोलली ती. आणि त्यानंतर वर्षाताई ज्या आहेत, वर्षा आणि निकीचं जे काय भांडण होतं त्या भांडणामध्ये देखील वर्षाताई खूप जास्त तिकडे आपल्याला दिसल्या. त्यानंतर सूरज चव्हाण गोलीगत धोका, पहिले शांत बसला खूप, नंतर स्वतःची त्यांनी कहाणी सांगितली, त्यानंतर त्यांनी रॅप केला, त्यानंतर त्यांनी उखाणे घेतले, त्यानंतर त्यांनी खूप साऱ्या गोष्टी बिग बॉसने त्याला तिकडे बोलवलं आणि संपूर्ण ह्या गोष्टी तिकडे घडल्या. त्यामुळे सूरज चव्हाणचं देखील ह्या टॉप 7 सदस्यांमध्ये त्याचं नाव आलेलं आहे. आणि शेवटचं नाव आहे इरिना रुदाकोवा. हिची आपली फॉरेनर मुलगी जी आहे ना, जी घरामध्ये आलेली आहे, ती पूर्णपणे तिचं काय होतं त्याला, ती खूप ट्राय करते की संपूर्ण मराठी प्रेक्षकांना कसं तिला ग्रॅब करता येईल, कसं मराठी लोकांच्या मनामध्ये तिला घर करता येईल, ती गोष्ट ती खूप ट्राय करते तिकडे. तिची थोडी जी तोडकी मोडकी मराठी आहे ती देखील ऐकून संपूर्ण महाराष्ट्र हसत आहे. त्यानंतर ते धनंजय पवार आणि जो आपला हे आहे काय होतं त्यांना इरिना, त्यांच्यामध्ये ती एक गप्पा चालल्या होत्या. तिकडे ती एक रील व्हायरल झाली होती की कुत्रं चावलंय, कुठं चाललंय म्हणते कुत्रं चावलंय, ही एक गोष्ट तिकडे खूप जास्त फेमस झाली. तर हे टॉप सदस्य आहेत, 7 सदस्य ज्यांच्यामुळे पहिला आठवडा गाजलेला आहे. मित्रांनो, तुमचं काय मत आहे, तुम्हाला कुठल्या सदस्यांमुळे बिग बॉसचा पहिला आठवडा गाजला आहे असं वाटतंय ते नक्की मला कमेंट करून सांगा, कारण की तुमचं मत हे खूप जास्त महत्त्वाचं आहे. मित्रांनो, भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत जय हिंद, जय महाराष्ट्र.